नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपन्स मैदान पार पडते चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि याच मैदान मित्रांनो लाईव्ह काल रात्री काढण्यात आले. त्या लाईव्ह लॉटनुसार छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. लखन नक्की कोणत्या गटामध्ये पळेल? मित्रांनो, लखनच्या नावाने एक सुद्धा चिठी नाही. लखन पळेल का नाही यावरती शंका आहे. पण एक चर्चा चालू आहे की लखन आणि शेवाळबांचा पाखऱ्या पाहताना दिसेल. शेवाळबांचा पाखऱ्या गट क्रमांक 10मध्ये पाहताना दिसेल. बघूया. त्यानंतर मित्रांनो, साम्राज्य आणि विराट पाहताना दिसतील का? तर बकासुर अंगापूर मैदानामध्ये पाहताना दिसेल. त्यामुळे कदाचित साम्राज्य आणि विराट या मैदानामध्ये पाहताना दिसतील. बघूया, लाईव्ह लॉट आज सकाळी काढण्यात येतील 8-9च्या आसपास, तेव्हा आपण अपडेट नक्कीच देऊया. त्यानंतर मित्रांनो, आज अंगापूरचं हिंदकेसरी मैदान पार पडते आणि या मैदानामध्ये बकासुर सज्ज आहे 13व्या हिंदकेसरी होण्यासाठी. मित्रांनो, असाच त्यामुळेच एक प्रश्न, एक चर्चा चालू आहे की मथुर नक्की किती वेळा हिंदकेसरी झाला आहे? मित्रांनो, मथुर जर आपण एक नंबरचा मानकरी धरून जर बघितलं तर मथुर दोन वेळा हिंदकेसरी आहे. एक वडकीला एक नंबरचा मानकरी शिसवडी जायपूरसोबत आणि माळशिरसला वेगाशेवट पंचम हिंदकेसरी सर्जासोबत. मित्रांनो, असे दोन वेळा एक नंबरचा मानकरी होऊन हिंदकेसरी आहे. नक्कीच तुम्हाला माहीत असेल मथुर किती वेळा हिंदकेसरी झाला आहे, तर नक्कीच कमेंट करा. त्यानंतर मित्रांनो, वेगा शेवट पंचमी हिंदकेसरी सर्जा. सर्जा आपल्याला चौधरवाडी ओपनच्या मैदानामध्ये पाहताना दिसणार आहे आणि चर्चा चालू आहे की दुर्गासोबत पाहताना दिसेल. गट क्रमांक 12, तास क्रमांक 4 होती. त्यानंतर मित्रांनो, विठ्ठलानाचा तेजा पाहताना दिसेल का? तर विठ्ठलानाच्या नावाने चौधरवाडी मैदानात तीन चिट्ट्या आहेत. गट क्रमांक 35, गट क्रमांक 39 आणि गट क्रमांक 41 या तिन्हीपैकी एका गटामध्ये नक्कीच तेजा आपल्याला पाहताना दिसेल. तर मित्रांनो, आजच्या दोन्ही मैदानासाठी पाहणाऱ्या सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. चालत मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.